हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता इकडे मालती मात्र राणी व इंद्राची वाट पाहत असते आणि तेवढ्यातच आबा तिला समजावत असतात आणि इकडे राणी व इंद्रा दारासमोर आता आलेले असतात. राणी मात्र खूपच घाबरलेली असते, कारण मालतीचा चेहरा पाहून तिला खूप भीती वाटत असते आणि मालती मॅडम आपलीच वाट पाहत इथे थांबल्या असतील असंही तिला वाटत असतं. आता ती इंद्राला बोलू लागते की सर पहा, आता मालती मॅडम तर खूपच चिडलेले दिसतायत आपल्यावरती. इंद्रा बोलतो, तू काहीही काळजी करू नको, मी हे सगळं सांभाळून घेतो. लगेचच आता इकडे इंद्रा येतो आणि मालतीला समजावू लागतो की आई, मी राणीला आता फक्त कामासाठीच बाहेर नेलं होतं आणि ते काम माझं पूर्ण झालंय. माझी मीटिंग खूप छान पद्धतीनं पार पडली, ते फक्त राणीमुळे, असं सांगत असतो. मालती मात्र शांत राहते आणि इकडे विक्रांत बोलू लागतो की काय रे इंद्रा, मा मी तुझा मोठा भाऊ आहे, तुला खरं खरं सांगावंसं वाटलं नाही का, की सगळं खोटंच बोललास माझ्याशी? इकडे आता इंद्रा ही विक्रांतची माफी मागू लागतो आणि उर्मिलाला व विक्रांतला खूपच सन्मान दिल्यासारखं वाटतं आणि ते हवेमध्ये तरंगू लागतात. आता इकडे मालतीचीही इंद्राने समजूत काढलेली असते. लगेचच आता सर्वजण आता आपापल्या रूममध्ये जातात फ्रेश होण्यासाठी. इकडे मालती बोलते की लवकरच फ्रेश होऊन जेवण करण्यासाठी लवकर या, मी ताट वाढायला घेते. लगेचच आता सर्वजण फ्रेश होण्यासाठी जातात. इकडे इंद्रा मात्र राणी राणीचं काम चालू असतं. इकडे इंद्रा फ्रेश होऊन आलेला असतो आणि लगेचच आता इंद राणी बोलते की सर, मला तुम्ही खूप आवडलात. इंद्रा बोलतो, काय काय बोललीस तू? राणी बोलते, हो सर, तुम्ही जे काही काम करत आहात, तुमच्यामध्ये जो काही बदल झालाय ना, ते मला खूप आवडलंय. इकडे मात्र राणी व इंद्राची खूपच इंद्रा व राणीमध्ये आता त्या जे काही बोलत आहेत ना त्यामध्येही आनंद शोधत असतात. इकडे राणी व इंद्रा खूपच खुश असतात आणि आता इकडं उर्मिला मात्र त्यांचा डबल आता प्लॅन रचत असते इंद्रा व राणीला वेगळं करण्यासाठी. इकडे उर्मिलाला खूपच राणीचा आता छळ करायला सांगते. राणी हा छळ मात्र सहन करत असते. इंद्रा मात्र तिला स बोलत असतो की तुझ्या हाताला काय झालंय, कोणी केलं हे, कसं काय झालं, राणी कामामध्ये लक्ष देत जा असं सांगत असतो. आणि इकडे आता राणीच्या आईला व बुवाला डॉक्टर तुम्हाला उद्याच सुट्टी होईल अशी खुशखबरी देतात. त्यांना ते आपल्याला आता आपल्या घरी राहायला भेटणार आणि जायला भेटणार, आपण पुन्हा वस्तीत राहायला जाऊत असं ब बुवा व आईंच्या चेहऱ्यावरचा आनंद असतो आणि त्या डॉक्टरांची खूपच धन्यवाद करतात. आता इकडे उर्मिलानं जो मालतीनं जो काही प्लॅन रचलेला असतो त्यामुळे तर उर्मिला व इंद्रा विक्रांतच तोंडावरती पडणार असतात. आता पाहूयात उर्मिला कसा राणीचा छळ करते आणि हा प्लॅन राणी व इंद्राला वेगळं करण्यासाठी यशस्वी ठरेल का, हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.